जसजसे उन्हाचे तापमान वाढते, उन्हाचा दाह वाढला की पित्ताचा त्रास होतो, थकल्यासारखे वाटणे, डोकेदुखी, पचनाच्या सुद्धा समस्या उद्भवतात. म्हणूनच आपण उन्हाळ्यात वेगळे वेगळे पेय तयार करून घेतले पाहिजेत, म्हणजे हा त्रास कमी होतो. म्हणूनच आपण आज दोन प्रकारचे पेय तयार करणार आहोत, ते पण हेल्दी. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आणि गवती चहा घेतला आहे, थोडासा सुकलेला आहे, दोन ते तीन काड्या गवती चहाच्या घेतल्या आहेत आणि पुदिन्याचे फ्रेश अशी पाने घेतले आहेत एक वाटीभर, आणि काळं मीठ घेतलं आहे दोन ते तीन चिमूट, आणि थोडंसं एक चमचाभर चाट मसाला टाकला आहे आणि एक लिंबू असं पिळून घेते मी. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही, पण एक लिंबू असं हे अर्धा लिटरला प्रमाण बरोबर आहे. अर्धा लिटर मी थंड पाण्याचे हे सरबत बनवते. थंड पण पाणी मी माठातलेच घेतले आहे, एक दोन बर्फाचे तुकडे घेतले आहेत आणि चिमूटभर मीठ घेतले आहे. आणि हे थंड पाणी मी माठातले घेतले आहे. माठातले पाणी फ्रीजपेक्षा माठातले पाणी चांगले असते. आणि आत्ता मी धाग्याची मिश्री असते ना, त्याची पावडर करून घेतली आहे. तीन चमचे मी टाकले आहेत आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. अशी प्रकारची मी मिश्री घेतली आहे धाग्यांची आणि ही अशी पावडर करून ठेवली की कधी पण आपल्याला सरबत करता येतो किंवा कोणत्याही ड्रिंकमध्ये टाकलं की मिसळून जातं लगेचच. आणि आत्ता हे आपण आता ह्याची बारीक अशी फिरवून घेतलं आहे मिक्सरला, बारीक अशी पेस्ट झाली आहे आणि हे छान असं गाळून घ्यायचं आहे. हेल्दी ड्रिंक आपलं हे तयार आहे. खूप छान स्वादिष्ट लागतं आणि उन्हाळ्यात आपल्याला ह्या ड्रिंकमुळे उन्हाचा त्रास होत नाही किंवा पित्ताचा त्रास होत नाही, एनर्जी येते आणि थकल्यासारखंही वाटत नाही. हे ड्रिंक दिवसातून एकदा तरी घ्या किंवा दोन ते तीन दिवसातून एकदा घेतले तरी चालेल. आणि आत्ता आपण हे ड्रिंक पहिलं ड्रिंक केलं आहे, आता दुसरं ड्रिंक करूयात. हे पण थंड पाणी घेतलं आहे माठातलं. तर ही धाग्यांची मिश्री बारीक अशी पावडर करून ठेवली आहे मी. एक दोन ते तीन चमचे टाकायचे, लिंबूचा रस टाकायचा. लिंबूचा रस मी दोन चमचे असं घेतला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लिंबूचा रस कमी किंवा जास्त करू शकता की आणि साखरेचे प्रमाणही कमी किंवा जास्त करू शकता. आणि धाग्यांची मिश्रीची पावडर टाकण्यापेक्षा तुम्ही शुगर जरी टाकली, आपली साधी साखर जरी टाकली तरी चालते, पण ती साखर एकदम बारीक पावडर करून घ्या. चिमूटभर मीठ टाकले आहे, म्हणजे पाण्याचे तापमान आहे ना, आपण ढवळ ढवळल तसं टेम्परेचर त्याचं गरम होत जातं, म्हणून बारीक साखरेची पावडर करून घेतली की लगेचच ते मिसळली जाते लिंबू सरबतमध्ये आणि खूपच छान अशा पद्धतीने बनवून पहा. आणि धाग्यांची मिश्री आपण त्याची पावडर टाकल्यामुळे हे ड्रिंक एकदम असं हेल्दी झालं आहे आणि टेस्टीही झालं आहे. उन्हाळ्यात हे नक्की बनवून घेतलं तर खूपच आपल्या शरीराला असा फायदा होतो. हे दोन प्रकारचे पेय कसे वाटले? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सविताज किचनला सबस्क्राईब पण करा. सजावटीसाठी एक स्लाइस लिंबूची घेऊन मी लिंबू सरबतच्या ग्लासला लावले आहे आणि गवती चहा आणि पुदिन्याच्या सरबतला पुदिन्याची पाने अशी टाकली आहेत त्यात त्यातमध्ये ग्लासमध्ये. खूपच छान हे सरबत लागते, नक्की ट्राय करा एकदा आणि छान वाटले तर नक्की नक्कीच कमेंटद्वारे कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी सविताज किचनला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.